नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत मकर संक्रांत म्हणजे काय आणि मकर संक्रांत या सणाचे आपल्या जीवनामध्ये असलेले महत्त्व. संक्रांतीचा उत्सव निसर्गाचा उत्सव आहे. पौष महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून ह्या उत्सवाला मकर संक्रांत म्हणण्यात येते. सूर्य आपली पृथ्वीकडील परिभ्रमणाची दिशा बदलतो. तो सहजतेने उत्तरेकडे सरकत जात असतो, म्हणून त्या काळाला उत्तरायणही म्हणतात. सूर्याच्या संक्रमणाशी जीवनाचे संक्रमणही जोडलेले आहे. या दृष्टीने ह्या उत्सवाचे सांस्कृतिक दृष्ट्या देखील आगळे वेगळे महत्त्व आहे. तमसो मा ज्योतिर्गमय, अंधाराकडून प्रकाशाकडे प्रयाण करण्याची वैदिक ऋषींची प्रार्थना ह्या दिवसाच्या संकल्पित प्रयत्नांच्या परंपरेने साकार होणे शक्य आहे. कर्मयोगी सूर्य स्वतःच्या क्षणिक प्रमादाला झटकून अंधकारावर आक्रमण करण्याचा ह्या दिवशी दृढ संकल्प करतो. ह्या दिवसापासून अंधार हळूहळू कमी होत जातो. देव देखील ह्या दिवशी झोपेतून उठतात. चांगली कामे करायला ह्या शुभ दिवसाने सुरुवात होते. धार्मिक हिंदू मकर संक्रांतीनंतर स्वतःला मृत्यू यावा असा जप करीत असतात. कृतांत यमराजाला उत्तरायणापर्यंत थांबवून धरणारे भीष्म पितामह हे या संबंधीचे ज्वलंत उदाहरण आहे. अग्नी, ज्योती व प्रकाश यांनी युक्त गती म्हणजे शुक्ल गती आणि धूसर व अंधाराने युक्त गती म्हणजे कृष्ण गती. ह्या दृष्टीने पाहता उत्तरायणात मृत्यूची आकांक्षा म्हणजे तेजस्वी व प्रकाशमयी मरणाचा जप. धुरासारखे काळे व अंधकारासारखे भयदायक जीवन माणसाला निकृष्ट मृत्यूकडे ओढून नेते. मकर संक्रांत म्हणजे प्रकाशाचा अंधकारावर विजय. मानवाचे जीवनही अंधकार व प्रकाश ह्यांनी वेष्टिलेले आहे. त्याच्या जीवनाचे वस्त्र काळ्या आणि पांढऱ्या तंतूंनी विणलेले आहे. आजच्या दिवशी माणसानेही संक्रमण करण्याचा शुभ संकल्प करावयाचा असतो. संक्रांती म्हणजे सम्यक क्रांती. क्रांतीमध्ये परिस्थिती परिवर्तनाची आकांक्षा असते, तर संक्रांतीमध्ये सम्यक परिस्थिती स्थापन करण्याची अभिलाषा असते. यासाठी केवळ संदर्भ नाहीत, तर मानवी मनाचे संकल्पही बदलले पाहिजेत. हे विचार क्रांतीनेच शक्य आहे. क्रांतीमध्ये हिंसेला महत्त्व असू शकते, परंतु संक्रांतीमध्ये समजुतीचे साम्राज्य पसरलेले असते.
संक्रांत म्हणजे संघक्रांती. माणसाने या दिवशी संघयुक्त होण्याचा संकल्प करायला पाहिजे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर इत्यादी विकारांच्या परिणामापासून शक्य तेवढे मुक्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संघमुक्तीतून हळूहळू आपण मुक्त संघ बनले पाहिजे, म्हणजे मुक्त जीवनाच्या लोकांचा संघ केला पाहिजे. असे जीवनमुक्त लोकच आपल्या क्रांतीला योग्य रस्ता, दिशा दाखवू शकतात आणि मार्गदर्शन करू शकतात. संक्रांती म्हणजे संघक्रांती. कोणत्याही महान कार्याला संघटनेची गरज असते. संघे शक्ती कलौ युगे. संघात विशिष्ट शक्ती निर्माण होते. ह्या विशाल विश्वात कोणतेही काम करण्यासाठी एकटा माणूस अपुरा आहे. त्याच्या शक्तीला मर्यादा आहेत. संघामध्ये विशिष्ट प्रकारच्या शक्ती विपुल प्रमाणात एकत्र होतात व त्या को कोणतेही कठीण कार्य सहज शक्य बनवतात. परंतु ह्या संघनिष्ठेच्या पायात ज्वलंत प्रभुनिष्ठा असली पाहिजे. ही गोष्ट विसरून चालणार नाही. ह्या उत्सवानिमित्त स्नेह्यांकडे जायचे असते, तिळाचे लाडू द्यायचे असतात, जुने मतभेद गाढून टाकायचे असतात, भांडणे विसरायची असतात, स्नेहाची पुन्हा प्रतिष्ठापना करायची असते. महाराष्ट्रात तर हा उत्सव अतिशय प्रचलित आहे. ते एकमेकांना तिळगुळ देतात व देताना म्हणतात, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. गुजरातेतही आजही ब्राह्मणांना लाडू देण्याची प्रथा आहे. त्याच्या पाठीमागे एक वेगळा भाव लपलेला आहे. आपले व त्याचे संबंध दुरावले जातात, ते तुटू नयेत म्हणून ब्राह्मणाकडे जाऊन तिळगुळाच्या लाडवाद्वारे आपल्या मनाची स्निग्धता व हृदयाचा गोडवा द्यायचा, जुना स्नेह पुन्हा उभा करायचा आणि आपल्या कल्याणासाठी आपल्या जीवनात त्याचे गौरवाने भरलेले स्थान टिकवून ठेवायचे. तिळाच्या लाडवात पैसे घालून देण्याची प्रथा होती. ती गुप्तदानाचा महिमा समजावते. सांस्कृतिक कार्य करणाऱ्या तेजस्वी ब्राह्मणाच्या जीवनव्यवस्था समाजाने गुप्त रीतीने चालवली पाहिजे. तिळाच्या लाडवात असलेले तेल पुष्टीप्रद आहे. सांस्कृतिक कार्याचा क्रांतीवीर पुष्ट मनबुद्धीचा असला पाहिजे. प्रभू कार्याचे व्रत हे असिधारा व्रतासारखे कठीण व्रत आहे. त्यात दुर्बळ किंवा फुकट वृत्तीच्या मनाच्या आणि अस्थिर बुद्धीच्या माणसाचे काम नाही. आज आपण तिळाच्या लाडवामागील ही भावना विसरून जाऊन केवळ सालपटाची पूजा करीत आहोत.
पण या उत्सवात तिळाच्या लाडवांना महत्त्व मिळाले त्याचे नैसर्गिक कारणही आहे. निसर्ग ऋतूनुसार फळ व वनस्पती देतो. ज्या ऋतूत ज्या प्रकारचे रोग होण्याची संभावना असते त्या ऋतूत त्या रोगानुसार औषधी, वनस्पती, फळे वगैरे निसर्ग निर्माण करत असतो. हिवाळ्यातील कडक थंडीत शरीराचा अवयव अनअवयव आखंडून गेलेला असतो. रक्ताभिसरण मंद होण्याची शक्यता असते. रक्तवाहिन्यावर थंडीचा परिणाम झालेला असतो आणि शरीर रुक्ष झालेले असते. अशा वेळी त्याला स्निग्धतेची गरज असते आणि तिळात हा स्निग्धतेचा गुण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने तीळ या ऋतूतील आदर्श खाद्याची गरज पूर्ण करतात. शेतातून ताजे तीळ घरात आलेले असतात. त्यावेळी शुष्क बनणाऱ्या शरीरासाठी ह्याच्याहून अधिक दुसरे योग्य औषध नाही. ह्या दिवशी पतंग उडवण्याची प्रथा आहे. त्याच्या पाठीमागेही विशिष्ट अर्थ आहे. सामान्यरित्या पतंग उडवण्यासाठी मोकळ्या मैदानात, एखाद्या इमारतीच्या छपरावर किंवा आगाशीत जावे लागते आणि थंडीच्या दिवसात सूर्यस्नान घडते. तात्विक दृष्टीने पाहता आपल्या जीवनाचा पतंगही या विश्वामागे असलेली अदृश्य शक्ती एखाद्या अज्ञात आगाशीत उभी राहून उडवीत असते. संक्रांतीच्या दिवशी जसे आकाशात लाल, पिवळे, हिरवे वगैरे अशा रंगाचे पतंग उडवताना दिसतात, तसे या विश्वाच्या विशाल आकाशात सत्ताधीश, श्रीमंत, विद्वान वगैरे अनेक प्रकारचे पतंग उडत असतात. पतंगाची हस्ती म्हणजेच अस्तित्व आणि मस्ती तोपर्यंत राहते जोपर्यंत त्याची दोरी सूत्रधाराच्या हातात असते. सूत्रधाराच्या हातातून सुटलेला पतंग वृक्षाच्या डहाळीवर, विजेच्या तारेवर किंवा संडासाच्या टाकीवर फाटलेला व विकृत दिशे दशेमध्ये पडलेला पाहायला आपल्याला मिळतो. भगवंताच्या हातातून सुटलेला मानव पतंगही थोड्याच दिवसात रंग उतरलेला, फिक्का व अस्वस्थ म्हणजे अगदी अस्वस्थ झालेला आपल्याला पाहायला मिळतो. या सर्व यांचा सारांश म्हणजे ह्या पर्वाच्या निमित्ताने सूर्याचा प्रकाश, तिळाचा स्नेह, गुळाचा गोडवा, पतंगाचा त्याच्या सूत्रधारावरचा विश्वास आपल्या जीवनात साकार झाला तरच आपल्या जीवनाचे योग्य संक्रमण झाले.